संत सोपानका सुंदर माझी शाळा अभियान या सोहळ्यासाठी आज आपल्याला ज्यांच्या असते हस्ते हा सोहळा संपन्न होतोय आणि आपल्या पाच जिल्ह्यांमधील विविध शाळांचा स्वच्छ आणि सुंदर शाळेमध्ये त्या ठिकाणी थी। पुरस्कार वितरण समारंभ होतोय ज्यांनी माझ्या अगोदर आपल्या सगळ्यांना संबोधित केलं ते शिक्षक आमदार आदरणीय प्राध्यापक जयंतजी आजगाव कसर या राज्याचे आय एस अधिकारी माजी आयुक्त आणि राज्याच्या विविध पदांवरती ज्यांनी काम केलं ते आदरणीय कांतीलाल सर त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आणि ज्यांनी माझ्या अगोदर या ठिकाणी आपल्या सर्वांना संबोधित केलं ते आदरणीय दादासाहेब नाड साहेब या ठिकाणी आहेत चंद्रकांतजी पाटील साहेब सेकंडरीचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत आमचे मार्गदर्शक आणि शिवाय शिक्षण प्रसारक मंडळाचे आणि संत सोपानकरता सहकारी बँकेचे माजी डायरेक्टर सतीश मुमसर साहेब पण या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आदरणीय संजय कुमारजी असतील असतील फक्त सोपनकादरणीय रणनीजी कोठेडा साहेब सोपानका बँकेचे बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष प्रकाश जाधव पवार बँकेचे डायरेक्टर आदरणीय ठाकरे साहेब आदरणीय आंबेकर साहेब त्याचप्रमाणे बँकेचे सीईओ सामने साहेब या ठिकाणी खरं म्हणजे त्यांच्यामुळे या कार्यक्रमाचं स्वरूप आणि खरं म्हणजे आपल्या सरकारची भेट होते आणि गेली तीन वर्ष सातत्याने सर्व शाळांना भेट देऊन त्या ठिकाणी सुंदर आणि स्वच्छ अशा शाळेची निवड करण्याचं काम जे सर्व समन्वय करून करतात ते आमच्या आदरणीय प्राचार्य नंदकुमार सागर सर सुधाकरजी दगदाळे सर कुंदी कप्पा निमाने सर व चंद्रामजी सर त्याचप्रमाणे आदरणीय रोपडे सर आणि त्यांचे सर्व सहकारी आणि खऱ्या अर्थाने या पाच जिल्ह्यामधील सदुसष्ट तालुक्यांमधील साडेतीन पेक्षा जास्त शाळांनी सहभाग घेतला आणि त्या शाळांना या ठिकाणी हा पुरस्कार प्राप्त होणार आहे त्या शाळेचे सर्व प्राचार्य शिक्षक शिक्षिकेतर वर्ग आणि आपण सर्वजण खरं म्हणजे आमच्या परिवारासाठी आणि चंदुकाका जगतापाती सुरू केलेल्या सर्वच संस्थांसाठी आजचा हा दिवस हा खूप भावनेचा दिवस आहे आमच्या सगळ्यांच्यासाठी कारण माझ्या अगोदर सर्वांनी सांगितलं आणि खरं म्हणजे खूप कष्टातून आणि शून्यातून आणि स्वतः त्यांनी त्यां त्यांच्या आयुष्याच्या एकोणसत्तर वर्षांमध्ये खरं म्हणजे सर्व क्षेत्रांमध्ये विविध संस्था सुरू केल्या शाळा सुरू केल्या प्रशासनामध्ये पण नगरपालिकेमध्ये काम करायची संधी मिळाली तिथं केली पुण्याच्या विधान परिषदेमध्ये आठ महिने काम करायची संधी मिळाली तिथेही त्यांनी काम चांगल्या प्रकारचं केलं आणि एक वेगळा ठसा त्यांनी उमटवला शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा सारख्या ठिकाणी म्हणजे मग अशी आदरणीय उमाफ सरांनी आदरणीय नामगेवकर सरांनी आदरणीय उपचार साहेबांनी सगळ्यांनी उल्लेख केला आणि खरोखर म्हणजे मानेसरतील सगळ्यांनीच त्या ठिकाणी उल्लेख केला आणि आपण सगळेजण मला वाटते प्रास्ताविकापासून त्या अंगावकर सरांच्यापर्यंत प्रत्येकाने उल्लेख केलेला तो म्हणजे आजच्या काळामध्ये शिक्षक शिक्षकांची संख्या आणि पटसंख्या ह्याच आली खरं म्हणजे मला आठवतं एकोणीसशे शहाऐंशी सत्त्याऐंशीचा काळ कालवेरीसारख्या ठिकाणी माझे वडील कैलासवासी चंदुकाका जगताप कैलासवासी आदरणीय विठ्ठल दाकोले गुरुजी असतील प्रतिक्षेत उडसर सर या ठिकाणी उपस्थित आहेत संस्थेच्या अनेक मान्यवर त्या ठिकाणी होते कालगिरी सारख्या ठिकाणी त्या ठिकाणी पहिल्यांदा शाळा सुरू करण्याचा शिवाय शिक्षण प्रसारक थी, मंडळाची त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि सर्वांनी त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि मला आठवतंय त्या काळामध्ये कालगिरी जायला तीन किलोमीटर चालत जायला लागेल तर तीन किलोमीटर परिगापर्यंत कुठेही त्या ठिकाणी रस्त्यांची व्यवस्था नव्हती तीन किलोमीटर अधिकडूनच गावापर्यंत चालत जायला लागायचं अशी परिस्थिती त्या शाळेची होती आज मला अभिमानाने सांगायचं वाटतं जवळपास सहाशे विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिकत विद्यार्थी त्या ठिकाणी घडले विद्यार्थी त्या ठिकाणी घडल्या अनेक मुली त्या ठिकाणी घडल्या आणि अशी एक गोष्ट माझे वडील असताना त्या ठिकाणी घडली मला वाटतं दोन हजार अकरा बाराच्या काळामध्ये की आमच्या कालगिरी शाळेची विद्यार्थी की त्या शाळेमध्ये शिकली बीएड झाली आणि त्या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून का सांगतो शाळेचं महत्व किंवा त्या गोष्टीच महत्व म्हणून नाही सांगलं ते मग उडसर साहेबांनी खूप चांगला उल्लेख केला आनंदी आना साहेब उडसर एकोणीसशे बहासष्ट ते एकोणीसशे बहात्तर या पुणे जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते त्या काळामध्ये म्हणजे आम्ही आमचा जन्मही नाही म्हणजे माझा जन्म शहात्तरचा आहे परंतु साठ सत्तरच्या दशकामध्ये महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरची शैक्षणिक चळवळ त्या काळामधल्या अधिकाऱ्यांनी त्या काळातल्या राजकारण्यांनी त्या काळातल्या सर्व सामान्य गावातल्या सर्वसामान्य व्यक्तींनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती उभी केली आणि शाळांच्या माध्यमातून वेगवेगळ्या गावांना जोडण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थाने लिटरसीचा रेट आपल्या महाराष्ट्रामध्ये वाढला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केला मला मगाशी सहज सगळेजण आपण उल्लेख करत होतो मी गुगल केलं त्यांना आता सगळ्यात सोपी गोष्ट आहे कुठली माहिती मिळवायची तर दोन मिनिटात आपण गुगल करू शकतो गुगल आणि मी बघत होतो की कुठलं आपलं राज्य हे किती नंबरवरती दुर्दैव असं आहे की या देशामध्ये पहिल्या दहामध्ये आज आपला महाराष्ट्र राज्याचा निश्चितपणे लिटरसीमध्ये त्या ठिकाणी नंबर येतो तो बाराव्या क्रमांकावरती येतो आणि मला असं वाटतंय की आजगावकर साहेब आपण सर्व शिक्षकांनी एक महत्वाचा मुद्दा घेतला पाहिजे की पटसंख्या महत्वाची नाही आज आपल्याकडे ब्याऐंशी ते त्र्याऐंशी टक्के लिटरसी रेट महाराष्ट्रामध्ये आहे म्हणजे शंभर पैकी जवळपास अठरा विद्यार्थी हे शिक्षणापासून वंचित राहतात आणि मला वाटतं मगाशी महादे सरांनी की मला वाटतं सर आपण सगळ्यांनीच उल्लेख केला त्या ठिकाणी बोल साहेबांनी पण उल्लेख त्या ठिकाणी केला लाड साहेबांनी सागर सरांनी त्या ठिकाणी उल्लेख केला की आज अनेक शाळांमध्ये दोन किंवा तीन विद्यार्थी म्हणून शाळा बंद केल्या जातात किंवा त्या ठिकाणी त्या शाळा चालवलेल्या पाहिजे परंतु मला असं वाटतंय आज आपल्या संविधानने आपल्याला त्या ठिकाणी शिक्षणाचा हक्क दिला पाहिजे आणि सातत्याने याच्या बाबतीमध्ये मला वाटते मागची पाच वर्ष शिक्षकांच्या बदल्या होऊ नये त्या मताचा मला वाटतं मी एकमेव होतो आणि आजही आहे एकमेव होतो आता नाही आहे परंतु माझं नेहमीच मत राहिलेलं आहे की शाळेचं तिथल्या गावात आणि त्या परिवाराची खऱ्या अर्थाने माहिती घेऊन एक प्लॅटफॉर्म करण्याचं काम हा शिक्षक करत असतो आणि त्याच्यातून विद्यार्थी घडत जातो आज कितीतरी जगा आज जगामध्ये आपण जर बघितलं दोनशे दहा देश आहेत आज सासोडसारख्या क वर्गातल्या नगरपालिकेच्या साहित्या प्रत्येक देशातल्या प्रत्येक गावामध्ये आज आपल्या भारत देशातला व्यक्ती आपल्याला एक तरी बघायला मिळतो ब्ल्यूचिप कंपन्यांमध्ये देशातल्या जगातल्या जवळपास सगळ्या ब्ल्यूचिप कंपन्यांमध्ये भारतातला व्यक्ती मध्ये कुठेतरी त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो कारण आहे त्या वाढवली गेलेली लिटरसी रेट आणि आज पुन्हा एकदा मला वाटतं निश्चितपणे सांगितलं आज तुम्ही यावर्षीचा युपीएससीचा स्कोर बघितला असेल तर अनेक ग्रामीण भागातले विद्यार्थी तीच पण स्थिती केवळ महाराष्ट्रात ग्रामीण भागातले विद्यार्थी त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारची अचिव्हमेंट युपीएससी आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये त्या ठिकाणी करतायत आज ग्रामीण भागात जिथे शिक्षण पोहोचलंय त्या भागातल्या त्या वस्तीवरचा त्या गावातला एकदा एक विद्यार्थी मागच्या वीस वर्षामध्ये इंजिनियर किंवा डॉक्टर झाला आणि हे काल घडलं कारण त्या काळामध्ये आपण कधी पटसंख्या बघितली नाही शाळा चालली पाहिजे काय होतं की आपल्याला ग्रामीण भागातल्या शिक्षकांना किंवा ग्रामीण भागातल्या माणसांना कळत की त्या ठिकाणी दोन जरी विद्यार्थी असले दोन ला बघून आणखी चार विद्यार्थी त्या ठिकाणी जोडले जातात आणि हळूहळू करून ती शाळा आकाराला येते आणि ती विद्यार्थी उद्या तिथे नाही राहिली आणि त्याचं खूप छान उदाहरण येतात पुणसा अण्णा ज्यावेळेस दहा वर्ष जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना त्यांनी पुरंदर तालुक्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये अबक्र द्यायला सुरुवात केली माझे वडील नववी पर्यंत शिकले कारण नववीला असताना त्यांना शाळा सोडावी लागली आणि त्यामुळे त्यांनी शाळा उभ्या केल्या माझी आई सातवी पर्यंत शिकली त्याचं कारण असं होत काळामध्ये कोथळ्यासारख्या ठिकाणी माझ्या आजोबा राहायचे माझे मामा राहायचे आणि त्या काळामध्ये सातवी पर्यंतच शिक्षण हे त्या गावामध्ये उपलब्ध होत आणि त्यामुळे सातवी पर्यंतच माझी आई शिकू शकते आणि जर त्या ठिकाणी शाळा असतील उद्या जर आपण जिथे दोन विद्यार्थी किंवा जिथे पाच विद्यार्थी तिथे शाळेत नाही ठेवलं तर तिथं पोचणार नाही तिथली शकणार नाही आणि हे खरोखर खूप म्हणून मला वाटतं आमदारांनी त्या ठिकाणी विधान परिषदेमध्ये या गोष्टींचा उल्लेख मला वाटतं सातत्याने केला पाहिजे आपण करतात भांडतात पण अजून चांगल्या प्रकारे थोडीशी धार लावून आपण त्या ठिकाणी भांडलं पाहिजे हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो असो आता या कार्यक्रमाच्या निमित्ताने खरं म्हणजे जास्त वेळ न घेता आपण सर्वच साडेतीन हजार शाळांनी या ठिकाणी सहभाग घेतला या उपक्रमाला आपण उत्साहाने त्या ठिकाणी दिला त्याबद्दल मी काका सहकारी बँकेच्या माझ्या सर्वच सहकार्याच्या वतीने खूप मनापासून धन्यवाद देतो खरं म्हणजे सोपन काका सहकारी बँकेचं हे कार्यक्षेत्र पाच जिल्ह्यांचं होतं म्हणून आम्ही पाच जिल्ह्यांमध्ये सुरुवात केला तर आमच्या बँकेचं कार्यक्षेत्र सुद्धा का महाराष्ट्र राज्य झालंय त्यामुळे भविष्य काळामध्ये टप्प्याने आम्ही <आगे। प्थाग़े> हळूहळू करून कोकणात म्हणजे आता आम्ही मुंबईमध्ये गेलो आहोत बँक बँक कोकणामध्ये गेलीये आता दापोलीच्या भागामध्ये आम्ही ब्रँशी बोलतो त्यामुळे जसं ज्या भागांमध्ये आम्ही पोहोचत जाऊ त्या भागांमध्ये निश्चितपणे ह्या उपक्रमाचा सहभाग तिथल्या शिक्षण क्षेत्रामध्ये निश्चितपणे सहकारी बँक घ्यायचा प्रयत्न करेल यावर्षी उपक्रम सत्तावीस वर्ष झाली आणि सत्तावीस वर्ष पूर्ण होत असताना रिझर्व्ह बँकेने पहिल्यांदाच या देशामध्ये बँक ऑन व्हील्स म्हणजे गाडी मध्ये बँक एखादी ब्रँच ही गावाच्या पुरती मर्यादित असते परंतु संत सोपानकाकर सहकारी बँकेला ब्रँच ऑन व्हील या बँकेच्या ब्रँचला परवानगी नव्याने दिली आणि मला वाटतं देशाची संत सोपानकाकर सहकारी बँक पहिली सहकारी बँक आहे की ज्याला ब्रँच ऑन व्हील ची परवानगी मिळाली येत्या तेवीस तारखेला आपल्या सर्वांना माहिती आहे ही सासवडी संतांची भूमी आहे संत सोपनकाका सोपानकाका महाराजांची पालखी या ठिकाणावरून पंढरपूरला प्रस्थान होते आळंदीवरून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी या ठिकाणी येते पूर्वी तुकाराम महाराजांची पालखी यायची आणि खरं म्हणजे पंढरपूर आणि आळंदी देऊ याच्या मधला खरं म्हणजे सासवडची ओळख हो आहे पूर्वीच्या ट्रॅफिकमुळे आता त्या काळामध्ये आणि वाढलेल्या संख्येमुळे तुकाराम महाराजांचं जे हे आहे रूट आहे तो वेगळा बदलला गेला परंतु उद्याच्या तेवीस तारखेला ज्यावेळेस संत सोपार महाराजांचं प्रस्थान होणार आहे त्याच दिवशी आम्ही संत सोपान्याका महाराज ट्रस्ट ट्रस्टी आणि त्याचप्रमाणे संत ज्ञानेश्वर महाराज ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर देखणे यांच्या उपस्थितीमध्ये ह्या त्या ठिकाणी करणार आहोत आणि आगळा वेगळा उपक्रम की पहिली बँक ही संत सोपान्याकांच्या बरोबर विठ्ठलाच्या जा दर्शनापर्यंत जाणार आहे अशी एक संकल्पना वेगळी मांडलेली आहे खरं म्हणजे मग अशी उल्लेख आज बाबा सरांनी केलं की मी हे सगळं बघतो मी सगळं बघत नाही कैलासवासी चंदुकाका जगतापांच्या विचारांनी प्रेरित झालेली आम्ही सगळी मंडळी आहोत आमचा एक चंदुकाका जगतापांचा परिवार आहे वेगवेगळ्या संस्था बघण्याचं काम की प्रत्येक मंडळी प्रत्येक व्यक्तिमत्व त्या ठिकाणी करत नगरपालिकांमध्ये सुद्धा आज आम्ही देशामध्ये तरी एक नंबर आलो असलो तरी नगरपालिकेमध्ये असेल बँकांमध्ये असेल पतसंस्थांमध्ये असेल शिक्षण संस्थांमध्ये असेल विकास संस्थांमध्ये असेल इतरही सर्व संस्था ज्या चंदूकाकाच्या किताबांनी उभ्या केल्या त्या ठिकाणी परिवाराच्या माध्यमातून काकांनी एक आराखडा आम्हाला तयार करून दिलेला त्या ताकोरीच्या बाहेर कधीही जाण्याचा प्रयत्न आम्ही सगळीच मंडळी शिक्षण संस्थेपासून सगळीकडे करत नाही आणि मला वाटतं निश्चितपणे तीच प्रेरणा कैलासवासी काकांची आमच्या सकाळीच्या मध्ये आहे मी आज शहात्तराव्या जयंतीच्या जे निमित्ताने त्यांना अभिवादन करतो आणि आपल्या सगळ्यांची या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल खरोखर आभार मानतो या या ठिकाणी ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित सर्व शाळा स्वच्छ आणि सुंदर शाळा अभियानामध्ये ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचं मनापासून अभिनंदन करतो निश्चितपणे आणखी हा मोठा सोहळा आणखी चांगल्या उंचीवरती न्यायचा प्रयत्न करू कारण नेहमी माझे वडील कैलासवासी काका म्हणायचे कि परिसर स्वच्छ पाहिजे घराच्या अंगणामध्ये शाळेच्या अंगणामध्ये शाळेच्या परिसरामध्ये आणि इव्हन आमच्या दिसतील पहिलं ते टॉयलेट चेक करायचं काम करायचे एवढं त्यांचं स्वच्छतेच्या बाबतीमध्ये परिपक्व त्यांची दृष्टी होती आणि तेच आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि ह्या त्यांच्या संकल्पनेला मागची तीन वर्ष आम्ही गुंतरवण्याचा प्रयत्न करतोय आणि या संकल्पनेला आपल्यासमोर ठेवल्यानंतर आपण सहभाग घेतला म्हणून हा कार्यक्रम एका वेगळ्या उंचीवरती त्या ठिकाणी थी। पोहोचलेला आहे मी पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं मनापासून आभार या ठिकाणी मानतो सर्व शाळांचं सर। त्यांचे प्राचार्य शिक्षक शिक्षिकेतांचं खूप मनापासून अभिनंदन करतो आणि या ठिकाणी आपल्या उपस्थितीबद्दल आपल्या सगळ्यांचे गुण व्यक्त करतो काकांना अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द सांगतो